आज मार्गशीर्ष शुद्ध पंचमी म्हणजे नाग दिवाळी आहे. या दिवशी नागदिवे बनवले जातात. मी बाजरीच्या पिठाचे नागदिवे बनवले. त्या दिव्यांना नागाच्या फण्यासारखा आकार दिला जातो. त्यानंतर ते दिवे उकडून घेतले जातात. काही घरांमध्ये कणकेचे बनवतात, काही घरांमध्ये मिठाईचे बनवतात, काही ठिकाणी पुरणाचे दिवे बनवतात. हे बघा, मी हे दिवे उकडून घेतले आणि पाच ते सात मिनटं त्याला लागले. त्यानंतर मला पाच दिवे देवासमोर लावायचे आहेत, ते मी एका डिशमध्ये काढले. पाच पाच वाती एकेका दिव्यामध्ये लावणार आहे. त्यानंतर गाईचं तूप हे प्रत्येक दिव्यामध्ये टाकलं आणि त्यानंतर हे दिवे मी देवासमोर ठेवले. त्यानंतर त्याला हळदी कुंकू अक्षदा वाहिल्या आणि अगरबत्ती लावली आणि हे दिवे प्रज्वलित केले. अशा पद्धतीने नागदिवे हे देवासमोर लावले जातात. या दिवशी नागाच्या प्रतिमेचे पूजन केले जाते. आपल्या घरात जितके पुरुष आहेत त्यांच्या आवडीचा एक एक पदार्थ बनवायचा व त्यावर एक एक दिवा ठेवायचा. नाग हे मूळपुरुषाचे प्रतीक तर दिवा हे दीर्घायुष्याचे प्रतीक आहे. मार्गशीर्ष महिन्यात मार्तंड भैरव नवरात्र ही साजरी केली जाते. मार्गशीर्ष शुद्ध पंचमी म्हणजे पाचव्या दिवशी नागदिवे पूजन केले जाते आणि सहाव्या दिवशी चंपाषष्ठी साजरी केली जाते. यावर्षी नागदिवे पूजा ही सहा डिसेंबरला आली आहे, शुक्रवार आहे. नागदिवे पूजन हे संध्याकाळी करावे, देवासमोर पूजन करावे. काही ठिकाणी घरातील सर्व व्यक्तींच्या नावे एक एक दिवा बनविला जातो, तर काही ठिकाणी गोडाचा नैवेद्य दाखवून त्यावर दिवा लावला जातो. काही ठिकाणी एक एकेका व्यक्तीचे पाच पाच दिवे लावले जातात. महाराष्ट्रात नागपूजा ही दोन वेळेस केली जाते, एक नागपंचमीला आणि एक नागदिवाळीला. हे दिवे लावल्यानंतर ह्या दिव्यांनी आपण देवांना ओवाळून घ्यायचे आणि त्यानंतर ह्याच दिव्यांनी आपल्या घरातील पुरुषांना ओवाळायचे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, कमेंट्स करा. उद्या चंपाषष्ठी आहे, तर उद्या मी चंपाषष्ठीचा व्हिडिओ टाकेल. सर्वांनी नक्की नक्की बघा.